M I D सीमध्ये झालेल्या भीषण अग्निकांडात निष्पाप नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र या घटनेला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या प्रशासनिक दुर्लक्षाच्या निषेधार्थ अॅड. रोहन महाजन यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. दोषींवर तात्काळ कारवाई, पारदर्शक चौकशी आणि मृतांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा, हीच त्यांची ठाम आणि स्पष्ट मागणी आहे. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे आणि उपोषणकर्ते रोहन महाजन काय म्हणत आहेत, ते आपण पुढे सविस्तर जाणून घेऊया.
गेल्या नऊ दिवसापासून मी उपोषण करतोय. गेल्या चार दिवसापासून मी अन्नत्याग उपोषण करतो आहे. तरी सुद्धा या औद्योगिक विकास महामंडळाचं जे प्रशासन आहे याला कुठल्याही प्रकारचं उपोषणकर्त्यांशी काही देणं घेणं नाहीये. हे उपोषण तसं पाहता प्रशासनाची अ, प्रशासनामध्ये जे काही अ, सुस्ती आलेली आहे किंवा जळगाव M I D C मध्ये ज्या तीस आगलागीच्या घटना घडलेल्या होत्या त्या अनुषंगाने हे उपोषण आहे. अत्यंत संवेदनशील असा मुद्द्याला मी घेऊन बसलेलो आहे. तरी सुद्धा औद्योगिक विकास महामंडळाच्या वरिष्ठ लोक अजूनही त्यांच्या अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत. हे दुर्दैव आहे.
नेमकं काय प्रकरण आहे हे सांगा.
गेल्या वर्षभरामध्ये M I D C मध्ये तीस आग लागण्याच्या घटना घडल्या. अ, ह्या घटनांचं स्वरूप, तिच्यातल्या काही घटनांचं स्वरूप हे खूप मोठ्या प्रमाणावर होतं. ज्यावेळेस आम्ही अ, याचा अभ्यास करायला घेतला त्यावेळेस अ, सर्व आम्ही डॉक्युमेंट्स कलेक्ट करायला लागलो. त्यामध्ये एक जी घटना होती ती खूपच मोठ्या प्रमाणावर होती, जिच्यामध्ये सहा कामगार मृत्युमुखी पडले होते आणि एकवीस कामगार हे गंभीररित्या जखमी झालेले होते. ही घटना घडण्यामागचं नेमकं कारण काय याचं संशोधन करण्याचा मी प्रयत्न केला. त्यावेळेस याचा मी चौकशी अहवाल हा जिल्हाधिकारी कार्यालयातून मी मागवला. ज्यावेळेस तो अहवाल मागवला आणि त्या अहवालाचं मी अवलोकन करायला घेतलं त्यावेळेस तिच्यात काही धक्कादायक बाबी ह्या उघड झाल्या. त्या अशा होत्या की कलेक्टर साहेबांनी एक पत्र अ, औद्योगिक विकास महामंडळाला पाठवलं होतं. हे पत्र आहे ते. हे पत्र सात सहा दोन हजार चोवीसचं पत्र आहे. हिच्यात कलेक्टर साहेब म्हणताय की औद्योगिक विकास महामंडळाच्या उपअभियंता यांनी प्रशासकीय कामात अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यांच्यावर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात यावी. पण दोन वर्ष झाले तरी सुद्धा ही कारवाई झालेली आपल्याला दिसून आली नाही. शिवाय यापुढे जाऊन ज्यावेळेस आपण याचा अभ्यास केला त्यावेळेस आपल्या असं लक्षात आलं की कुठेतरी ही जी नोटीस होती ह्या नोटीसवर मला शंका निर्माण झाली आणि मी ज्यावेळेस तिला क्रॉस व्हेरीफाय करायला घेतलं आणि संबंधित विभागामध्ये मी ज्यावेळेस आवक जावक नोंदवही मागितली आणि या सर्व गोष्टीचा मी अभ्यास करायला घेतला, त्यावेळेस धक्कादायक असा खुलासा निघाला की हे पत्र फॉर्जरी होते, बनावट होते. स्वतःचा बचाव करण्यासाठी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून सदर अभियंत्याने हे बनावट दस्त तयार करून अक्षरशः कलेक्टर साहेबांचीच दिशाभूल केलेली होती या संवेदनशील प्रकरणामध्ये. आणि या सगळे धक्कादायक खुलासे हे माझ्या समोर एक एक यायला लागले. त्यांना घेऊन मी ज्यावेळेस पाठपुरावा करायला लागलो प्रशासनासोबत, मी तक्रार अर्ज द्यायला चालू केले की इतक्या संवेदनशील प्रकरणामध्ये वीस महिने होऊन जातात तरी सुद्धा कलेक्टर साहेबांच्या पत्रावर त्यांचा वरिष्ठ विभाग कारवाई करत नाही किंवा संवेदनशील प्रकरणामध्ये हे अशा प्रकारचे फॉर्जरी दस्तऐवज कशा प्रकारे कसे काय कलेक्टर साहेबांसमोर सादर करू शकतात. ज्यावेळेस मी याच्या तक्रारी करायला लागलो, याची पाठपुरावा करायला लागलो, त्यावेळेस मला अशी अपेक्षा होती की यांचा विभाग तात्काळ याच्यावर रिस्पॉन्स देईल, पण यांच्या विभागाने आज पाच महिने होऊन गेले, मी तक्रारी करतोय, अजूनही या प्रकरणामध्ये पूर्णतः जाणून बुजून हेतू पुरस्सर दुर्लक्ष करत आहे.
आता अ, संबंधित अधिकाऱ्यावर काय कारवाई व्हावी अ, अशी काय अपेक्षा आहे आपली?
येस सर, कारवाई करण्याचं असं आहे की मी आता तुम्हाला एक आयुष प्रसाद साहेबांचा दोन वीस महिन्यापूर्वीचं एक पत्र दाखवलं. आता मी तुम्हाला अठरा बारा दोन हजार पंचवीसचं पत्र दाखवतो. आता जे जे विद्यमान कलेक्टर साहेब आहेत त्यांचं, तिच्यामध्ये सुद्धा कलेक्टर साहेबांनी ज्या एम I D C मध्ये तीस आग लागण्याच्या घटना घडल्या त्यामध्ये यांच्यावर ताशेरे ओढले, यांच्या कार्यकाजावर, कामकाजावर, आणि ह्या घटनांमध्ये कुठेतरी यांचं खूप मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष आहे किंवा एम I D C मध्ये ज्या काही गोष्टींकडे यांचं लक्ष पाहिजे, फायर संबंधित काही अद्ययावत यंत्रणा असतील किंवा या घटना सातत्याने घडल्या याच्यावर यांनी काही प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या का, या अनुषंगाने ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस कलेक्टर साहेबांना यांनी समाधानकारक उत्तर दिले नाही. कुठल्याच प्रकारचा यांच्याकडून रिस्पॉन्स नव्हता. कलेक्टर साहेबांचं म्हणजे आताच्या कलेक्टर साहेबांचं सुद्धा यांच्या यांच्या प्रशासकीय कामावर त्यांनी सुद्धा ताशेरे ओढलेले आहे. माझं एकच म्हणणं आहे की गेल्या दोन वर्षापासून आयुष प्रसाद साहेब असतील, रोहन घुगे साहेब असतील, यांनी सर्वांनी जर ह्या उपअभियंता गांधीलेच्या कार्यकाजावर, प्रशासकीय कामावर ताशेरे ओढलेले आहेत. शिवाय मी जो पाठपुरावा केला तिच्यामध्ये यांनी फॉर्जरी दस्त तयार केल्याचे उघड होत आहे. प्रायमा फेसी जर आपण बघितलं तर त्यामध्ये स्पष्ट दिसतं की यांनी बनावट दस्त तयार करून कलेक्टर साहेबांची दिशाभूल केलेली आहे. या सर्व प्रकरण समोर असताना याच्या तक्रारी एक व्यक्ती गेल्या पाच महिन्यापासून करतो आहे, तरी सुद्धा संबंधित विभाग याची कुठलीच म्हणजे यावर कुठल्याच प्रकारचा रिस्पॉन्स देत नाही. हे दुर्दैव म्हणायला पाहिजे, कारण की हे अत्यंत संवेदनशील मॅटर आहे. तीस आग लागण्याच्या घटना घडलेल्या आहेत. एका प्रकरणामध्ये तर सहा लोक मृत्युमुखी पडले असून एकवीस गंभीर जखमी होते आणि ह्या बाकीच्या प्रकरणांमध्ये अजून किती लोक जखमी आणि किती लोक मृत पावले असतील याचा आकडाही अजून बाहेर येत नाहीये. तर हे सर्व पाहून येणाऱ्या काळामध्ये या घटना होऊ नये त्याच्यासाठी उपाययोजना व्हायला हव्या. आणि आतापर्यंत ज्या घटना घडल्या त्याला जे लोक दोषी आहेत, कलेक्टर साहेबांनी सुद्धा त्यांना दोषी ठरवलेलं आहे, या लोकांवर कारवाई झाली पाहिजे ही माझी मुख्य मागणी आहे.
उपोषणाला बसल्यापासून एमआयडीसीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काही आपलाही संपर्क केला आहे का?
एम I D C चे अधिकारी आले होते, त्यांनी मला एक पत्र दिलं. त्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की आपली जी तक्रार आहे तिच्यावर कारवाई चालू आहे. मी त्यांना सांगितलं की साहेब, आज पाच महिने झाले मी आपल्याला तक्रार केली आहे, आता मी उपोषणाला बसलो तेव्हा तुम्ही म्हणतात कारवाई चालू आहे. मागच्या पाच महिन्यामध्ये मी तुम्हाला स्मरणपत्र दिले पण तुमच्याकडून काही रिस्पॉन्स नाही. एखादं जर निवेदन आलं तर बारा आठवड्यांमध्ये त्याच्यावर कारवाई करण्याचा हा शासन निर्णय आहे. जर मी तुमच्याकडे या संवेदनशील प्रकरणामध्ये तक्रार करून आज पाच महिने झाले, वेळोवेळी मी तुम्हाला स्मरणपत्र देत होतो, तरी सुद्धा तुम्ही म्हणतात कारवाई चालू आहे. मी त्यांना विचारलं की कारवाई संपून यांच्यावर नेमका ही कारवाई कधी संपणार आणि ही कारवाई संपल्यानंतर याचा निर्णय कधी होणार? तर त्यांनी मला असं उत्तर दिलं की निर्णय कधी होणार नाही सांगू शकत, पण कारवाई चालू आहे. थोडक्यात काय, तर यांना कारवाई चालू नाहीये आणि याच्यावर काही निर्णय होणार नाहीये, कारण निर्णय घेण्याची जी टाइम लिमिट आहे शासकीय ती कधीच निघून गेलेली आहे. हे फक्त यांच्या अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे. हे आपल्याला यांच्या सर्व जे कार्यकाज आहे, कामकाज आहे त्यावरून स्पष्ट होतं.